कोरोनाचे नियम हटवल्याने सर्व स्तरातील नागरिकांनी सुटकेचा निश्वास सोडलाय. कोरोनाने अनेकांचे संसार उघड्यावरती आले तर अनेकांवरती उपासमारीची वेळ आली होती. यामध्ये तमाशा कलावंत देखील सुटले नाहीत. पोटासाठी नाचते मी परवा कुणाची, हाच आईचा वारसा लाभलेल्या तमाशा पंढरीतून तमाशा कलाकारांचे धडे गिरवले अशा महाराष्ट्रातील दिग्गज लावणी सम्राज्ञी नृत्यांगना मंगला बनसोडे यांनी आपली व्यथा मांडली. अतिशय वाईट परिस्थितीमध्ये कोरोना काळात सर्वच कलावंतांनी दिवस काढले. उत्तर पुणे जिल्ह्यात लाखो प्रेक्षक वर्ग असल्याने व लोककलेवरती श्रद्धा असलेल्या यात्रेत 2 वर्षांच्या कालखंडानंतर तमाशाचा फड रंगला. ढोलकीच्या तालावर, लावणीच्या ठेक्यावर नृत्यांगणांनी सादर केलेला मुजरा कलाविष्कार पाहण्यासाठी आजही गावोगावी गर्दी होत आहे. याच ग्रामीण भागातील हजारो तमाशा शौकीनांनी गेली कित्येक वर्ष तमाशाला आश्रय दिलाय. गावच्या यात्रेला तमाशाशिवाय शोभा येत नाही. त्यामुळे गावची यात्रा आली की गाव कारभारी महिना 2 महिने अगोदरच तमाशाचे बुकिंग करत असतात. मागील 2 वर्षांत कोरोनामुळे गावोगावच्या यात्रा बंद होत्या, त्यामुळे तमाशांना मागणीच नव्हती. त्याचा परिणाम म्हणून तमाशा कलावंतांचे मोठे नुकसान झाले. काहींची उपासमार झाली. कोरोनाचा प्रादुर्भाव कमी झाल्याने राज्यामध्ये तमाशाला परवानगी मिळाली. पुणे जिल्ह्यात यात्रा उत्सवाला सुरुवात झाली. तमाशाला परवानगी मिळाल्यानंतर उत्तर पुणे जिल्ह्यात यात्रेला तमाशाचे मोठे आकर्षण असते. हंगामातील या यात्रा जत्रा असल्याने यात्रेतील तमाशा पाहण्यासाठी संपूर्ण परिसरातून तमाशा शौकीन येत असतात. याही वर्षी तमाशाला चांगले दिवस येतील अशी आशा आणि मत लावणी सम्राज्ञी मंगला बनसोडे यांनी व्यक्त केले.
प्रेक्षकांचा रिस्पॉन्स जास्त आहे कार्यक्रमला आपल्या. म्हणजे अगोदर मी 17 कार्यक्रम केले जानेवारीमध्ये नाही का,
सगळे तमाशे बंद होते त्यावेळेला आम्ही केले.
सगळे तमाशे बंद होते, माझ्या एकट्याचा कार्यक्रम चालू होता. मग ते 17 कार्यक्रम केल्यानंतर परत ते थोडं वाढलं गेलं, परत बंदी आली, परत आम्ही घरी 10-15 दिवस घरी काढले.
बरोबर.
परत आमची एक बैठक झाली होती आत्मदहन करण्याची बदल, ती बैठक झाली.
बरोबर.
परत अजित पवार साहेबांनी, शरद पवार साहेबांनी सगळ्यांची परमिशन 50% दिलं होतं आम्हाला. मग परत आम्ही आता सगळ्या पार्ट्या निघालो आहे.
कितवा खेळ आहे तुमचा आजचा?
आजचा असं की तर म्हणजे पहिले 17 आणि 17, 1 तारखेला निघालो ना आपण, 17 म्हणजे 1 महिना होऊन गेला,
ह्या तिसऱ्या लॉकडाऊन नंतरचा
एक महिना होऊन.
1 महिना झाला.
2 वर्षात खूप.
काय आता बदल काय आहे याच्यानंतर?
आता बदल 2 वर्षानंतर कलावंताला घोळून घेणं म्हणजे आज त्यांचे पण पुष्कळ हाल झाले माझ्या कलावंताचे.
आणि त्यात म्हणजे महत्वाचं एकच सांगायचं की ह्या लॉकडाऊन मध्ये ना, आता ही जी माझे सगळे जुने कलावंत आहेत ना, त्याला कारण म्हणजे एकच की या 2 लॉकडाऊन मध्ये माझ्या कलावंताला मी स्वतः सांभाळलं.
नंतरचा जो काळ आहे त्याच्यानंतर
हो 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 हो
मग कोरोनाच्या काळात त्यांना कसं सांभाळलं आपण, काय केलं?
संपूर्ण कलावंत सांभाळलेले.
मी इथनं किट पाठवत होते, त्यांना पैसे पाठवत होते. कुणी समजा मला मदत केली बा आमच्या कराड तालुक्यातनं म्हणा,
हा.
कुठं
हा.
आम्हाला कोणी मदत दिली का नाही, धान्य वगैरे कोणी दिलं, कोणी साखर वगैरे तांदूळ वगैरे दिल्यानंतर मी इथनं प्रत्येकांना घरी पोच करायचे आणि उलट पैसे देखील म्हणजे कर्ज मी काढायचे. कर्ज सावकाराकडनं मी काढलं की जोपर्यंत माझी जीवा जीव आहे तोपर्यंत तुमचे पैसे बुडवणार नाही.
तुम्हाला आता
कर्ज सगळ्यांच्या फडमालकावर कर्ज आहेच. 40-45 लाख कुणावर आहे, कुणावर 30 लाख आहे, कुणावर 20 लाख आहे, म्हणजे जसं पार्टीचा बोज आहे तसं कर्ज आहेच. पण सगळ्यांवर कर्ज झाले. कशामुळं? लॉकडाऊनमुळं कर्ज झालं, तमाशा अचानक बंद पडल्यामुळं कर्ज झालं. आता आमच्या आतापर्यंत आम्ही एक वर्षभर सगळ्या शासनाकडचे पायऱ्या आम्ही झिजवल्या. सगळे मंत्री फक्त मोदी साहेब सोडून सगळ्याच मंत्र्यांकडे आम्ही जाऊन आलो. सगळ्यांनी आम्हाला आश्वासन दिलंय की मदत करू, अमकं करू, पॅकेज देऊ, तसं करू, पण अजून काय आमच्या हातात 5 रुपये देखील शासनाकडून मिळालेले नाही.
कोरोनाचा सर्वात जास्त फटका आम्हा तमाशा कलावंतांना बसला. 2 वर्ष तमाशा बंद असल्याने प्रचंड नुकसान झाले. काही कलावंतांची उपासमार झाली. तमाशातील अनेक प्रकारचे साहित्य, कपडे खराब झाले. वाहनेही जाग्यावरती उभी असल्याने मोठ्या प्रमाणात नुकसान झालं. आमच्या फडातील कलावंतांना या 2 वर्षांच्या काळात त्यांना धान्य, पैसे ज्या पद्धतीने आम्ही मदत करता येईल तशा पद्धतीने मदत केली. त्यामुळे आमच्या फडातील एकही कलाकार कोठेही गेला नाही. सर्वच जण आमच्या सोबत आहेत. कोरोनासारखे असे वाईट दिवस पुन्हा कधीच येऊ नयेत असेही यावेळी त्यांनी आपला आवाजशी बोलताना सांगितले. आपला आवाजसाठी विभागीय संपादक सदानंद शेवाळे, आंबेगाव, पुणे.
आश्वासन दिलंय कलावंताला 5-5 हजार रुपये देतो म्हटले, ते पण नाही. आणि पॅकेज आमचं जे अनुदान मोठं आहे 8-8 लाखाचं, ते पण मिळालेलं नाही अजून. पाहिजे आमचे जे पॅकेज 4 वर्षापूर्वी बंद होतं का नाही, म्हणजे याच्या अगोदर आम्हाला मोठ्या तमाशाला 8 लाख होते, मग परत मध्यम तमाशाला 4 लाख, काय असं म्हणजे असं होते, 6 लाख, 4 लाख आणि 8 लाख असे 3 आयटम होते.
नेमके काय काय पण मग कुठल्या स्वरूपात असावं? हा.
ते 4 वर्षापासून तर बंद आहे आमचं अनुदान.
हम्म, हम्म.
मग आता ते बंद आहे म्हण, परत 2 वर्ष लॉकडाऊन पडल्यामुळं ते देखील आम्हाला काय मिळलं नाही.